या सामन्याच्या टॉसवेळी कमेंटेटर डॅनी मॉरिसनने गुजरात संघाचा कर्णधार शुभमन गिलला एक प्रश्न विचारला. तू खूप स्मार्ट दिसतोय, लग्नाची घंटा वाजणार का? लवकरच लग्न करणार का? या प्रश्नाने शुभमन गिल खूप हसला. नाही, असं काही नाही, असं हलक्या फुलक्या प्रसंगाने मैदानावर उपस्थित प्रेक्षकही खळखळून हसायला लागले आणि सामन्याला थोडा मनोरंजनाचा डोस मिळाला. गिलने या सामन्यात 55 चेंडूमध्ये 90 धावांची खेळी केली, ज्यामध्ये 10 चौकार आणि 3 षटकारांचा समावेश होता. त्याच्या या खेळीमुळे गुजरातने 198-3 अशी मजबूत धावसंख्या उभारली. KKR ला हा सामना जिंकण्यासाठी 199 धावांचं लक्ष्य मिळालं, परंतु त्यांची फलंदाजी कमकुवत पडली आणि गुजरातने KKR वर विजय मिळवला. देशभरासह जगात IPLची चांगलीच क्रेज आहे. IPL मध्ये नवीन आलेले खेळाडू, त्यांचं खाजगी आयुष्य, त्यांची प्रेयसी, घटस्फोट, त्यांची पार्श्वभूमी याविषयी सोशल मीडियावर बरीच चर्चा रंगत असते. या खेळाडूंच्या चाहत्यांनाही याबाबत जाणून घेण्याची भारी उत्सुकता असते. यंदाच्या IPLच्या हंगामात 21 एप्रिल रोजी gujarat titans आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यात सामना पार पडला. या सामन्याच्या टॉस वेळी एक खास प्रसंग घडला आहे. गुजरात टायटन्सचा कर्णधार शुभमन गिलला कमेंटेटर danny morrison यांनी लग्नाबाबत प्रश्न विचारला. त्याचवेळी काही वेळ मैदानावर विनोदी वातावरण पाहायला मिळालं. या सामन्यात KKRने टॉस जिंकून गुजरातला प्रथम फलंदाजीला आमंत्रित केलं, परंतु गिलच्या खाजगी आयुष्याबद्दल हा प्रश्न चर्चेचा विषय ठरला. गिलने देखील हसत हसत या प्रश्नाचं उत्तर दिलं, जे सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. नेमकं काय हा प्रसंग होता, गिलने काय उत्तर दिलं आहे, तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी ऋतुजा, वन इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. 21 एप्रिल 2025 रोजी कोलकात्याच्या ईडन गार्डनवर KKR आणि गुजरात यांच्यात महामुकाबला पार पडला. या सामन्यात कोलकाता नाईट रायडर्सने टॉस जिंकला आणि गुजरात टायटन्सला प्रथम फलंदाजी करण्याची संधी दिली. या सामन्याच्या टॉसवेळी कमेंटेटर डॅनी मॉरिसनने गुजरात संघाचा कर्णधार शुभमन गिलला एक प्रश्न विचारला. तू खूप स्मार्ट दिसतोय, लग्नाची घंटा वाजणार का? लवकरच लग्न करणार का? या प्रश्नाने शुभमन गिल खूप हसला. नाही, असं काही नाही, असं हलक्या फुलक्या प्रसंगाने मैदानावर उपस्थित प्रेक्षकही खळखळून हसायला लागले आणि सामन्याला थोडा मनोरंजनाचा डोस मिळाला. गिलने या सामन्यात 55 चेंडूमध्ये 90 धावांची खेळी केली, ज्यामध्ये 10 चौकार आणि 3 षटकारांचा समावेश होता. त्याच्या या खेळीमुळे गुजरातने 198-3 अशी मजबूत धावसंख्या उभारली. KKRला हा सामना जिंकण्यासाठी 199 धावांचं लक्ष्य मिळालं, परंतु त्यांची फलंदाजी कमकुवत पडली आणि गुजरातने KKR वर विजय मिळवला. शुभमन गिल सध्या IPL 2025 मध्ये गुजरात टायटन्सचा कर्णधार म्हणून चमकदार कामगिरी करत आहे. त्याने 8 सामन्यात 305 धावा केल्या आहेत, ज्याचा सरासरी 43.57 आणि स्ट्राईक रेट 153.27 आहे. त्याच्या खात्यात 2 अर्धशतक आणि सर्वोच्च 90 धावांची खेळी आहे. गुजरात टायटन्स सध्या पॉइंट टेबलमध्ये पहिल्या स्थानावर आहे. गुजरातने आतापर्यंत झालेल्या 8 पैकी 6 सामने जिंकले आहेत आणि 12 गुणांसह नेट रन रेट 1.104 आहे. गिलच्या नेतृत्वाखाली गुजरातने गेल्या सामन्यात दिल्ली कॅपिटल्सवर 7 विकेटनी विजय मिळवला होता, ज्यामध्ये त्याने महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. त्याची फलंदाजी आणि कर्णधार म्हणून रणनीती यामुळे संघाला सातत्याने यश मिळत आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी वन इंडिया मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
Subscribe to Oneindia and never miss an update.